नमस्कार मित्रांनो, tech with rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यात tukde bandi kayda लागू आहे. या कायद्यात काही बदल करण्याबाबत जनमानसातून मागणी सुद्धा होत होती. अशा वेळी राज्य सरकारने तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्याबाबत प्रारूप चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केले होते. त्यात मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यात शिथिलता देण्याबाबतच्या नियमातील बदल सांगण्यात आले व त्या प्रारूपावर सूचना आणि आक्षेप सुद्धा शासनाकडून मागवण्यात आलेल्या होत्या. आता मित्रांनो, आलेल्या सूचना आणि आक्षेप विचारात घेऊन राज्य सरकारने तुकडेबंदी कायद्यातील नियमात आता अंतिम बदल हे केलेले आहेत. मित्रांनो, त्याबाबत दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी स्क्रीनवरती तुम्ही जे पाहत आहात हे राजपत्र सुद्धा शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मित्रांनो, राजपत्राची कॉपी तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ती उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता कोणकोणते बदल तुकडेबंदी कायद्यात शासनाकडून करण्यात आलेले आहेत, तसेच आता एक गुंठा दोन गुंठे अशी तुकड्यात जमीन खरेदी करून ती नियमित करता येईल का, पाहुयात याबाबत सविस्तर माहिती. तर मित्रांनो, शासनाने काढलेल्या नवीन राजपत्राच्या अनुषंगाने आता नागरिकांनी खरेदी केलेल्या एक किंवा दोन किंवा अशा गुंठ्यामधील जमिनीचे बाजार मूल्याच्या पाच टक्के शुल्क म्हणून शासनाकडे भरून नियमित करता येणार आहे. त्यानंतर अशा तुकड्यामध्ये जमीन खरेदी विक्री करिता म्हणजेच गुंठेवारी करिता परवानगी शासनाकडून ही मिळणार आहे. मात्र मित्रांनो, ही गुंठेवारीची परवानगी फक्त काही कारणाकरिताच मिळणार आहे. ती कारणे कोणकोणती आहेत ते या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, पहिले कारण जे असणार आहे ते म्हणजे ग्रामीण भागात सिंचनाकरिताच्या विहिरीकरिता गुंठ्यामध्ये जमीन खरेदी विक्रीकरिता आता या ठिकाणी परवानगी मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, शेती किंवा अन्य रस्त्यांकरिता गुंठ्यामध्ये जमीन खरेदी विक्री याकरिता सुद्धा या ठिकाणी आता परवानगी ही मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आता रहिवासी क्षेत्रात घर बांधण्याकरिता सुद्धा गुंठ्यामध्ये जमीन खरेदीची विक्री या ठिकाणी मिळालेली आहे. तुकडेबंदी कायद्याचा अडसर या ठिकाणी आता दूर झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता याआधी ज्यांनी गुंठ्यामध्ये अशा जमिनीची खरेदी विक्री केलेली आहे त्यांनी आता शासनाकडे शुल्क भरून तुकड्याची खरेदी ही नियमित करून घेणे आवश्यक असणार आहे.
मित्रांनो, बाजार मूल्याच्या पाच टक्के शुल्क शासनाकडे भरून खरेदी केलेली जमीन ही तुम्हाला नियमित करून घेता येणार आहे. त्यानंतर गुंठेवारी नियमित केल्याचा दाखला नगरपालिका, महानगरपालिका तसेच नगर परिषद किंवा ग्रामीण भागात प्रांत अधिकाऱ्याकडून तुम्हाला घेता येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशाच माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.